नुकताच झालेल्या लोकसभेत ठाकरे गटानं आपला नाशिकचा गड राखला. shivsena ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी शिंदे गटाचे विद्यमान खासदार यांना पराभवाची धूळ चारत एकतर्फी विजय मिळवला. त्याचाच परिणाम म्हणून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला विधानसभेतही नाशिक जिल्ह्यात चांगलं यश प्राप्त होऊ शकतं असं चित्र निर्माण झालंय. असं असताना भाजपचे वीस ते बावीस नगरसेवक ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती मिळतीये. त्यासाठीच लवकरच संजय राऊत ज्यांनी नाशिक जिल्ह्याची जबाबदारी घेतली होती ते विधानसभा मतदारसंघ निहाय दौरा सुद्धा करणार असल्याचं सांगितलं जातंय. आणि त्या अनुषंगानं नाशिक जिल्ह्यातील ठाकरे गटाचे पदाधिकारी कामाला लागलेत. संजय राऊत यांच्या नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्याआधीच भारतीय जनता पक्षाचे वीस ते बावीस नगरसेवक हे त्यांच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जातंय. लवकरच या नेत्यांची नावं सुद्धा जाहीर करण्यात येणार आहेत. यंदाच्या निवडणुकीत नाशकात shivsena ठाकरे गटाला चांगलं यश मिळालं. ठाकरेंचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रत्येक फेरीमध्ये आघाडी घेत मोठा विजय मिळवला. विशेष करून विरोधी पक्षाच्या आमदारांच्या मतदारसंघातही वाजेंना चांगला लीड मिळाला. त्यामुळे विरोधी बाकावरील नेत्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. आता लोकसभेतील यशानंतर ठाकरे गटात उत्साहाचं वातावरण असल्याचं दिसून येतंय. आता विधानसभेच्या निवडणुकीसाठी वातावरण टिकवण्याचे आव्हान shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासमोर असणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.